रामकृष्ण हरी. आजच्या कथेचं नाव आहे जीवनाचे सार. खिशातून पन्नासची एक नोट जरी पडली तर कावरा आणि बेचैन होणारा माणूस आयुष्याची पन्नास वर्षे उलटली तरी परिवर्तन येत नाही, बिंदासच वागतो. काय दुर्दैव आहे. स्मशानभूमीची सुरक्षा तपासणी किती कडक आणि मजबूत असते हे तर विचारूच नका साहेब. अहो, पैसा तर फार दूरची गोष्ट आहे, इथे श्वास श्वासही सोबत घेऊन जाऊ देत नाही. तुम्ही कितीही मोठे किंवा तुमची थेट वरपर्यंत ओळख असली तरी. काळाचा कावळा आयुष्याच्या माठावर बसतो आणि रात्रंदिवस वय पितो. माणूस समजतो मी जगतोय. माणूस खाली बसून पैसे आणि संपत्ती मोजतो. काल किती होते आणि आज ते किती वाढले आहेत, आणि वरती तो हसणारा माणसाचे श्वास मोजतो. काल किती होते आणि आज किती उरले आहेत. तर चला, उरलेले आयुष्य अवशेष बनण्यापूर्वी त्याला विशेष बनवूया. पासबुक आणि श्वासबुक दोन्ही रिकामे असल्यास भरावे लागतात. पासबुकात रक्कम आणि श्वासबुकात सत्कर्म, म्हणून एकमेकाचा आदर करा. चुका विसरा, अहंकार टाळा. आयुष्य आहे तोपर्यंत हसत हसत घालवा. रडून वा भांडून तरी काय साध्य होणार? जीवनाचे सार. जीवन जगताना खरं तर कंडक्टरसारखं राहता आलं पाहिजे. रोज वेगवेगळे प्रवासी सोबत आहेत, पण प्रत्यक्षात कोणीही आपलं नाही. रोजचा प्रवास आहे, पण प्रत्यक्षात आपल्याला कुठेही जायचं नाही. ज्यातून प्रवास करायचा ती बसही आपली नाही, बॅगेत असलेले पैसेही आपले नाहीत. ड्युटी संपल्यावर सारं काही सुपूर्द केलं की झालं. हे जीवन आहे. रामकृष्ण हरी.